बुद्ध आणि त्याचा धम्म या संदर्भात बाबासाहेबांचे आणि बाबासाहेबांनी जो बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ लिहिला त्याचे विवेचन थोडक्यात बुद्ध स्वतःला धम्मामध्ये काय मानतात यावर विवेचन करणार आहे. <clears throat> Buddha स्वतःला धम्मामध्ये काय स्थान देतात? आपण जर बघितलं तर ज्यावेळी तथागत बुद्ध यांनी खऱ्या अर्थानं धम्माची स्थापना केली आणि धम्माला सुरुवात केली, पहिली धम्मदीक्षा त्यांनी ज्या पहिल्या 5 परिव्राजकांना दिली, त्या पहिल्या 5 परिव्राजकांना देत असताना त्यांनी सगळ्यात पहिलं काम काय केलं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर जे अनुयायी असतात, जे भक्त असतात, ते गुरुपर्यंत जातात आणि ते त्याच्याविषयी आपली श्रद्धा व्यक्त करतात. परंतु बुद्ध आणि धम्म हा जर आपण ग्रंथ बघितला तर बाबासाहेबांनी विवेचन केल्याप्रमाणे किंवा एकूणच बाबासाहेबांच्या अभ्यासातून हे जे एक रिफाईंड पुस्तक आपल्या हातात आलं, बुद्ध आणि त्यांचा धम्म, या पुस्तकाच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की तथागत बुद्ध यांनी आपल्या धम्माचं ज्ञान हे त्या 5 परिव्राजकांना देत असताना सगळ्यात पहिले ज्यावेळेस त्यांना धम्म किंवा बोधी प्राप्त झाली आणि बोधी प्राप्त झाल्यानंतर त्यांनी विचार केला की हा जो माझा धम्म आहे किंवा ही जी माझी बोधी, जे माझं ज्ञान आहे, हे मी जर लोकांना सांगितलं तर त्यांना ते समजेल काय, त्यांना ते पटेल काय आणि त्यासाठी मी काय केलं पाहिजे. तर सगळ्यात पहिले त्यांनी या पद्धतीनं संशोधन केलं की हे ज्ञान मी कुणाला द्यावं. आपण बघितलं की ज्यावेळेस आपण शाळेत शिकतो तर शाळेत शिकत असताना आपण पहिलीच्या विद्यार्थ्याला 10वीचे प्रश्न देत नाहीत किंवा PhDच्या विद्यार्थ्याला आपण 12वीचे प्रश्न देत नाही, 10वीचे प्रश्न देत नाही, कारण त्याची ती कुवत नसते. त्याचं जे ग्राउंड तयार व्हायला पाहिजे ते तयार तसं झालेलं नसतं. त्या पद्धतीनं त्याचा पाया हा जो आहे हा मजबूत नसतो. त्यामुळे उच्च ज्ञान घेण्याची क्षमता त्या विद्यार्थ्यांमध्ये नसते. आणि त्यामुळे जर आपल्याला ज्या तोडीचं ज्ञान आपल्याला द्यायचं आहे, आपलं ज्ञान जर 12वीच्या लेवलचं असेल तर ते ऐकण्याची क्षमता असलेले 11वी 12वीचे विद्यार्थी यांना जमा करूनच आपल्याला ते ज्ञान द्यावं लागेल, नाही तर त्यांना ते काहीच समजणार नाही. त्यामुळे बुद्ध आपला जो धम्म आहे तो आलार कालाम यांना सांगू इच्छितात.
पण त्यांना ते कळतं की आलार कालाम नाही आहेत या जगामध्ये, ते निघून गेलेत, ते त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर हा धम्म कुणाला सांगावा हा प्रश्न त्यांच्यासमोर पडतो. आणि त्यांनी या उच्च कोटीचेच लोक का निवडले? तर एकूणच आपल्याला लक्षात येतं की यांचं ज्ञान जे आहे, आलार कालाम असेल किंवा जे 5 परिव्राजक होते यांचं ज्ञान त्या काळी त्यांचा दार्शनिक अभ्यास झालेला होता. त्यांना अनेक जे त्या काळी असलेले दर्शनं होती त्यांचा अभ्यास होता आणि त्यातून त्यांनी मोक्षप्राप्तीसाठी असेल किंवा त्यांच्या एकूण स्वर्गप्राप्तीसाठी त्यांनी काय केलेलं होतं, काही दर्शनांचा अभ्यास केलेला होता. त्यामुळे एकूण जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिले बुद्धाने काय केलं तर त्या 5 परिव्राजकांना शोधलं, कारण त्यांना माहीत होतं की त्या 5 परिव्राजकांना हा धम्म समजेल, हे ज्ञान समजेल, आणि म्हणून त्यांनी काय केलं, त्या 5 परिव्राजकांना शोधलं. बुद्ध बघा, बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे. एखाद्या वेळी जर आपण बघितलं तर आपल्याकडे थोडी जरी ज्ञान आलं आमच्याकडे आजच्या परिस्थितीमध्ये तर आपला विचार काय होतो की माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही, ज्याला कोणाला समजून घ्यायचं असेल त्यांनी माझ्याकडे यायचं, मी त्याला समजावून सांगेल, मी त्याला शिकवेल, मी कुणाकडे जाणार नाही. या पद्धतीच्या भूमिका आपल्या असतात. आपल्यामध्ये तो इगो येतो, तो आपल्याकडे मोठेपणा येतो. पण तथागत बुद्धाकडे तो इगो नव्हता. त्यांनी काय केलं तर ज्या पद्धतीनं हे ज्ञान त्यांना समजू शकते म्हणून तथागत बुद्ध जे आहेत हे त्या 5 परिव्राजकांना शोधत त्यांच्याकडे गेले आणि त्यांना आषाढी पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी आपल्या धम्माचं ज्ञान दिलं. धम्माचं ज्ञान दिलं म्हणजे काय, तर एकूणच त्यांनी जे काही शोध त्यांना लागला होता तो शोध त्यांनी त्यांना समजावून सांगितला. त्यांनी सांगितलं की मला दुःख मुक्तीचं, दुःख संपवण्याचं मला उत्तर सापडलंय. दुःख कशामुळे होते, दुःखाचं कारण काय, हा जो प्रश्न माझ्यासमोर होता याचं उत्तर मला सापडलं, हे तथागत बुद्धांनी त्यांना सांगितलं. <clears throat> त्यांनी हे सांगत असताना त्यांचं जे काही तथागत बुद्धांनी ज्ञान प्राप्त केलं होतं हे ज्ञान त्यांनी त्यांना सांगत असताना त्यांनी त्याचं पूर्ण विवेचन हे वैज्ञानिक पद्धतीनं केलं. त्यांनी प्रत्येक जे काही ज्ञान सांगत आहे त्या ज्ञान सांगण्याच्या मागे त्यांनी त्याची वैज्ञानिक पार्श्वभूमी सादर केली आणि त्यामुळे ते 5 परिव्राजक बुद्धाचं ते तत्वज्ञान, ते ज्ञान समजू शकले.
बुद्धाने काय सांगितलं? बुद्धाने दुःख सांगितलं, बुद्धाने दुःखाचं कारण सांगितलं, बुद्धाने दुःख दूर होऊ शकते हे सांगितलं आणि दुःख दूर करण्याचे मार्ग आहेत या पद्धतीनं बुद्धाने त्यांना चार आर्य सत्य सांगितले. बुद्धाने पुढे काय सांगितलं? बुद्धाने पुढे सम्यक मार्ग सांगितले आणि बुद्धाने पुढे दान पारमिता सांगितले. अशा पद्धतीनं बुद्धाने त्यांना पूर्णपणे तो धम्म समजावून सांगितला आणि हा धम्म समजावून सांगितल्यानंतर त्यांनी तो धम्म आत्मसात केला आणि हा धम्म त्यांनी आत्मसात केल्यानंतर त्यांनी बुद्धाच्या वचनाप्रमाणे वागायला सुरुवात केली आणि बुद्धाला आपलं गुरु मानलं त्यांनी. आणि अशा पद्धतीने ती आषाढी पौर्णिमा म्हणजे गुरु पौर्णिमा म्हणून म्हणजे प्रसिद्ध पावली. अशा पद्धतीनं आपण सगळेजण बघतो की गुरुपौर्णिमेला बुद्धाच्या काळात सुरुवात झाली आणि ही पहिली गुरुपौर्णिमा होती. या पद्धतीनं गुरुपौर्णिमेचं आजच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर त्याचं एक वेगळं स्वरूप आपल्यासमोर सादर केलं जातं. त्यामुळे बुद्धाने हे सांगताना काय सांगितलं की बुद्धाने हा धम्म सांगताना सगळ्यात पहिले काय केलं तर त्यांनी उपनिषद नाकारले, त्यांनी वेद नाकारले, त्याने काय नाकारलं? बुद्धाने चातुर्वर्ण व्यवस्था नाकारली आणि बुद्धाने स्वर्ग नरक ह्या सगळ्या गोष्टी नाकारल्या. बुद्धाने मोक्ष प्राप्तीचा मार्ग जो असतो तो नाकारला. बुद्धाने स्वतःला एक दिव्य पुरुष किंवा देवाचा अवतार किंवा देवाचा पुत्र या सगळ्या गोष्टी नाकारल्या आणि बुद्धाने आपल्या धम्मामध्ये स्वतःला जे स्थान दिलं ते एका माणसापलीकडे दुसरं वेगळं असं काहीही स्थान दिलं नाही. बुद्धाने धम्मामध्ये स्वतःला स्थान देताना कसं विशद केलं तर ते आपण बघूयात. काय म्हणतात बुद्ध की ज्यावेळेस बुद्धाला हा प्रश्न विचारण्यात येतो की बुद्ध या धम्माचा आता तुमचा वारस कोण आहे, बुद्धाचा वारस कोण आहे, तर याचं सुंदर विवेचन बुद्ध आपल्या उत्तरात देतात. तर त्यापूर्वी जर आपण बघितलं तर एकूण आपण जर बघितलं तर जगामध्ये जे काही धर्म आज अस्तित्वात आहेत, या अस्तित्वात असलेले धर्म जर आपण आज बघितले तर या सगळ्या धर्मामध्ये आपल्याला लक्षात येतं की ख्रिश्चन धर्मामध्ये जर आपण बघितलं तर तो प्रभू येशू जो आहे हा देवाचा पुत्र आहे. मोहम्मद पैगंबर जे आहेत हे प्रेषित आहेत, ते देवाचा संदेश घेऊन आलेले आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांनी आपलं जे स्थान आहे हे धम्मामध्ये त्यांच्या त्यांच्या धर्मामध्ये महत्त्वाचं सांगितलेलं आहे. आणि दोघांच्याही मते काय आहे की मी देवाचा पुत्र आणि देवाचा प्रेषित असल्यामुळे तुम्ही मला मानलंच पाहिजे, कारण मला मानल्यानेच तुम्हाला स्वर्गाचा किंवा सुखाचा आनंद प्राप्त होऊ शकतो, तुम्हाला मोक्ष मिळू शकतो, तुम्ही जन्नतमध्ये जाऊ शकता. या पद्धतीची विवेचन त्यांनी केलेलं आहे. पण तथागत बुद्धाने काय केलेलं आहे? तथागत बुद्धाने अशा प्रकारचं कोणतंही विवेचन केलेलं नाही आहे. बुद्धाने स्वतःला साधा माणूस म्हटलेला आहे. बुद्धाचा जन्म हा सुद्धा आपण बघितलं तर तो बुद्धानीच धम्म याच्या अनुषंगाने जर बघितलं तर तो कोणत्याही दिव्य प्रकारातून झालेला नसून तो सामान्य पद्धतीने जन्म झालेला आहे असं आपल्याला एकूण दिसतं. त्यामुळे एकूण जर आपण बघितलं तर बुद्ध हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याला समजावून सांगतात की त्यांच्या धम्मामध्ये त्यांचं स्थान एका सामान्य माणसा एवढंच स्थान आहे असं ते संपूर्ण आपल्या अनुयायांना सांगतात. ते कुठेही धम्माला महत्त्वाचं स्थान दिल्याशिवाय राहत नाहीत. त्यांच्या मते धम्म हा एकमेव महत्त्वाचा विषय. धम्म म्हणजे काय तर आचरण, धम्म म्हणजे काय तर नीती, नीती म्हणजे धम्म आणि धम्म म्हणजे नीती. या पलीकडे बुद्ध स्वतःला त्या पूर्ण या प्रक्रियेमध्ये काहीही मानत नाहीत. साधा मनुष्य ह्याच्या पलीकडे काहीही मानत नाहीत. बुद्ध काय करतात तर बुद्ध धम्मामध्ये आपलं तेवढंच स्थान मानतात जेवढं एका साध्या मनुष्याचं असू शकतं. ते कुठेही स्वतःला मी देवाचा पुत्र आहे, मी देवाचा प्रेषित आहे असं घोषित करत नाहीत. त्यामुळे आणि मला मानलं तरच तुम्ही धम्माचा जो काही म्हणजे मोक्ष आहे तुम्हाला प्राप्त मिळेल अशी ग्वाही बुद्ध देत नाही. अशा प्रकारची कोणतीही गॅरंटी बुद्ध देत नाहीत. बुद्ध तुम्हाला कोणतंच आश्वासन देत नाही की ते तुम्हाला मोक्षप्राप्तीकडे, ते तुम्हाला स्वर्गप्राप्तीकडे घेऊन जातील. बुद्ध तुम्हाला तुमचा माणूस असण्याचा जो काही विचार आहे तो समजावून सांगतात. बुद्धाचा धम्म जो आहे, बुद्ध सांगतात की हा धम्म मेल्यानंतर काही म्हणजे धर्म, आमचा जो बुद्ध धम्म आहे, आमचे जे विचार आहेत, हे विचार मेल्यानंतर काही कामाचे नाहीत. हे जिवंत माणसासाठी असलेला धम्म आहे. धम्म हा जिवंत माणसासाठी आहे. जिवंत माणसांनी जगण्याचा धम्म आहे, आचरण्याचा धम्म आहे. मेल्यानंतर धम्मामध्ये त्याचं काहीही विशेष स्थान नाही. बुद्ध स्वतःला या पलीकडे कोणतंही महत्त्वाचं स्थान धम्मामध्ये देत नाही. ज्यावेळेस पहिली धम्मसंगीती झाली, पहिली धम्मसंगीती बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर साधारणतः 3 महिन्याने झाली आणि या धम्मसंगीतीचा जो अध्यक्ष होते ते होते काश्यप. काश्यप यांच्या अध्यक्षतेखाली ती धम्मसंगीती झाली आणि काश्यपाने काय केलं अध्यक्षपदावर असताना, तर त्यांनी त्याचे जे त्या काळात असलेले बुद्ध भिक्खू जे होते त्या बुद्ध भिक्खूंना जमवून ही धम्मसंगीती घेण्यात आली होती. आणि या धम्मसंगीतीमध्ये त्यांनी आनंदाला प्रश्न केला आणि आनंदाला प्रश्न म्हटलं की बुद्धाच्या जीवनातील जे काही महत्त्वाचे घटना आहेत ह्या विशद कर, ह्या सांग. आणि ज्यावेळेस आनंद त्या घटना सांगत होते, आता आनंदालाच का सांगितलं तर कारण आनंद हा बुद्धाच्या लहानपणापासून कपिलवस्तूमध्ये राहणारा होता, तो त्यांच्या नात्यातला होता आणि त्यामुळे बुद्धाच्या बाबतीत म्हणजे सिद्धार्थाच्या बाबतीत त्याला माहिती होती. आणि बुद्ध झाल्यानंतर बुद्ध म्हणून जे काही बुद्धाचं वावर राहिलेलं आहे, विवेचन राहिलेलं आहे, बुद्धाने दिलेले प्रवचनं असतील, बुद्धाने दिलेले अभिवचनं असतील, ही सगळी वचनं गाथा जे काही आहे हे आनंदाला चांगल्या पद्धतीने माहीत होत्या आणि त्यांच्या जीवनातील घटना ह्या बुद्धाला आनंदाला चांगल्या पद्धतीने माहीत होत्या. म्हणून त्यांनी काय केलं, आनंदाला सांगितलं की तुम्ही विशद करा, तुम्ही सांगा. आणि ज्या पद्धतीनं मग आनंद एक एक घटना एक एक गाथाच्या माध्यमातून सांगत होते आणि त्या गाथा म्हटल्यानंतर ती गाथा योग्य आहे की नाही आहे हे बुद्धाच्या काळात जसे आनंद त्यांच्या गावचे होते तसेच अनेक बुद्ध भिक्खू अरहंत पदाला पोहोचलेले त्या काळी भिक्खू संघात होते. मग त्यांच्याकडून ते ज्यावेळेस होकार येईल, हो बरोबर आहे, बुद्ध जे आहेत, बुद्धाच्या जीवनातील ही गाथा जी आहे, ही घटना जी आहे ती बरोबर आहे, हो म्हटल्यानंतर काश्यप त्याला फायनल करी आणि पुढची गाथा घेई. अशा पद्धतीनं त्या जीवनातल्या घटना नोंद केल्या गेल्या. त्याचप्रमाणे काय केलं, उपाली जो होता, उपालीला विनय, बुद्धाने सांगितलेले विनय ते कथन करायला सांगितले. उपालीने त्या गाथा म्हटल्या आणि त्या गाथा प्रत्येक उपस्थित भिक्षूंकडून त्या हो बरोबर आहेत त्यांचा हो आल्यानंतर ती गाथा फायनल करण्यात आली आणि अशा पद्धतीनं विनयपिटक तयार झालं. तर एकूण जर आपल्याला या ठिकाणी बघितलं तर बुद्धाचं जीवनचरित्र विशद कर असं आनंदाला सांगितलं नाही, बुद्धाचं जीवनचरित्र सांगा असं कोणत्याही भिक्खूला सांगितलं नाही. का नसेल सांगितलं काश्यपाने? त्याचं कारण असं आहे की बुद्धाने हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण झाला होता की धम्माचं, या बुद्ध धम्माचं किंवा बुद्धाचा वारस कोण, हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण झाला होता आणि हा प्रश्न ज्यावेळेस बुद्धाला विचारण्यात आला की तथागत बुद्धा, हे भगवन, तुमचा वारस कोण? आता वारस नेमताना आपल्याला लक्षात येईल की राहुल हा सुद्धा त्यावेळेस भिक्खू संघात सामील झालेला होता. महाप्रजापती गौतमी म्हणजे त्यांची आई मावशी ही सुद्धा भिक्खू संघात होती. त्याचप्रमाणे यशोधरा म्हणजे भद्रा कात्यायना ही सुद्धा धम्मामध्ये बुद्ध भिक्खू झालेली होती. मग बुद्धाच्या अगदी रक्तामासाचे जी लोक आहेत ही धम्मामध्ये असताना बुद्धाने कुठेही कुठेही त्यांना स्थान दिलं नाही. बुद्धाने आपल्या धम्मामध्ये हे सांगत असताना त्यांना कुठेही स्थान दिलं नाही. बुद्धाने आपली बायको म्हणजे सिद्धार्थ असताना त्यांची असलेली बायको यशोधरा ती नंतर भद्रा कात्यायना झाली धम्मामध्ये आल्यानंतर. त्यांची आई प्रजापती गौतमी ही आणि राहुल हे सगळे धम्मामध्ये आले होते. असे असताना सुद्धा बुद्धाने त्यांच्यापैकी कोणाचीही निवड केली नाही. आज जर आपण त्याचं विवेचन केलं तर आजच्या घटने म्हणजे आजच्या काळामध्ये जर या गोष्टीचं विवेचन केलं तर आपल्या लक्षात येईल की आपला जो किती मोठा संघर्ष आहे की आपला मुलगा अमुक झाला पाहिजे, माझ्या पदावर तो आला पाहिजे, राजकीय पदावर आला पाहिजे, हा वारस आहे, हा नेता आहे, मी नेता तर हा युवा नेता आहे, अशा पद्धतीनं मांडणी करायला सुरुवात होते. आणि अशा पद्धतीनं माझा वंश कसा चालेल, माझ्या मुलाचं कसं भलं होईल, या पद्धतीनं काम करण्याचा प्रयास आपल्याला होताना सगळीकडे दिसतोय. जे साधे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना डावलण्याचा कार्यक्रम साध्या पद्धतीनं आपण अनेक ठिकाणी बघत आलेलो आहोत, हे आपण बघतोय. पण ज्यावेळी बुद्धाने आपला वारस नेमण्याचा निश्चय केला त्यावेळी म्हणजे आपल्याला सांगताना अतिशय आजची घटना जर बघितली आपण तर आपल्याला कळेल की ज्यावेळेस अनेक पक्षांचे नेते किंवा राजकीय वारसदार निवडायची वेळ येते त्यावेळेस पुतण्यांना डावलून मुलाला नेता करणे, त्याला अध्यक्ष नेमणे, अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी आपण ते वातावरण बघतो. आणि या ठिकाणी बुद्ध आपल्या नातेवाईकांना, आपल्या सगळ्या लोकांना दूर सारून माझा वारस हा धम्म आहे, धम्म हाच माझा वारस आहे, अशा पद्धतीनं बुद्ध आपला वारस नेमतात. मग एक प्रश्न आपल्या मनात निर्माण व्हायला पाहिजे जो साधारणतः होत नाही, तो असं की बुद्धाने जर आपल्या धम्मामध्ये स्वतःला काहीच स्थान दिलं नाही तर आपण बुद्धं शरणं गच्छामी का म्हणतो? जर बुद्धाने धम्मामध्ये स्वतःला काही स्थान दिलं नसेल तर मग बुद्धं शरणं गच्छामी म्हणण्याचं कारण नाही, आपण धम्मं शरणं गच्छामीच म्हणायला पाहिजे. मग आपण बुद्धं शरणं गच्छामी का म्हणतो?
प्रश्न आहे ना हा निर्माण व्हायला पाहिजे ना प्रश्न. तर याचं उत्तर साधं आणि सोपं आहे. बुद्ध हा व्यक्ती म्हणून आपण स्वीकारलेला नाहीये. आपण सिद्धार्थ म्हणून सिद्धार्थाला आपण शरणम गच्छामी म्हणत नाही आपण. लक्षात घ्या, आपण बुद्ध ही जी अवस्था आहे, बुद्ध ही जी अवस्था आहे, बुद्ध या अवस्थेला आपण शरणम गच्छामी म्हणतो. आपण बुद्ध या व्यक्तीला किंवा सिद्धार्थाला आपण शरणम गच्छामी म्हणत नाही. आपण बुद्ध ही जी अवस्था आहे, बोधी प्राप्त झालेला जो काही प्रज्ञावान त्या ठिकाणी असलेला विचार आहे, हा बुद्धाचा विचार, हा बुद्धत्वाचा विचार, या बुद्धाला आपण शरणं गच्छामी जातो. हा इथे मुद्दा लक्षात घ्या. आपण बुद्ध व्यक्ती म्हणून आपण तिथे शरण जात नाही. या पद्धतीनं ज्यावेळेस त्या ठिकाणी वारस म्हणून ज्यावेळेस बुद्धाला निवड करायची होती त्यावेळेस त्यांनी धम्माची निवड केली. या पद्धतीने आपल्या लक्षात येईल की बुद्धाने स्वतःला धम्मामध्ये स्थान दिलं नाही, त्यामुळे काश्यपाने हा प्रश्न विचारण्याची हिंमत सुद्धा केली नाही किंवा काश्यपाला ती गरज सुद्धा वाटली नाही की त्यावर कोणीतरी लिहावं. म्हणून आपल्या लक्षात असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण आत्मचरित्र आपल्याला कुठेच बघायला भेटत नाही, कारण हे इतके महान महापुरुष आहेत, तथागत बुद्ध असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, की यांना स्वतःचे आत्मचरित्र लिहायची गरजच पडत नाही, कारण त्यांनी एवढं काही काम करून ठेवलं की त्यांच्या अनेक घटना अनेक लोकांनी साठवून ठेवलेल्या आहेत आणि अनेक लोक त्या वेगवेगळ्या पद्धतीनं प्रकाशित सुद्धा करत आहेत. बाबासाहेबांच्या जीवनातील वेगवेगळ्या घटना असतील, कोणी धम्मविषयक चर्चा आपल्या पुस्तकात मांडतात, कोणी बाबासाहेबांच्या राजकीय भाषणांची चर्चा एका ठिकाणी मांडतात, बाबासाहेबांच्या सामाजिक भाषणांची चर्चा मांडतात, बाबासाहेबांच्या संसदेतल्या भाषणांची चर्चा मांडतात. बाबासाहेबांचे अनेक पैलू वेगवेगळ्या पद्धतीने मांडले जातात. पण बाबासाहेबांचं एक संपूर्ण चरित्र जर आपण बघितलं तरी साधारण सापडत नाही. लिहिण्याचा प्रयत्न बाकीच्या लोकांनी नंतर केला बाबासाहेबांचं चरित्र, परंतु बाबासाहेबांनी स्वतःचं आत्मचरित्र मात्र ज्या पद्धतीने लिहायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला लिहिलेलं दिसत नाही. यावरून बुद्धाने सुद्धा आपल्या स्वतःच्या आत्मचरित्राला त्यामध्ये फार असं स्थान दिलेलं नाही. त्यामुळे काश्यपाने ज्यावेळेस हा प्रश्न कुणाला विचारला नाही त्यावेळी काश्यपाला हा प्रश्न विचारावा असं सुद्धा कुणी त्या ठिकाणी बोललेलं नाही आहे, हे आपल्याला एकूण या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. किंवा असं जर असतं तर कुणीतरी लगेच म्हटलं असतं ना की बुद्धाने बुद्धाचे जीवनचरित्र आपण का विचारत नाही? अध्यक्षाला प्रश्न विचारला असता, परंतु कोण्याच बुद्ध भिक्खूने तो प्रश्न विचारला नाही. त्यावरून सगळ्यांना ती गोष्ट क्लिअर होती की बुद्ध विचार जो आहे हा धम्म विचार आहे, त्यामुळे व्यक्ती म्हणून इथे बुद्धाचं चरित्र विचारण्याची गरज नाही, ते मांडण्याची गरज नाही. ही साधी आणि इतकी सुंदर कल्पना ही लोकांपर्यंत रुजलेली होती, बुद्ध भिक्खूंपर्यंत रुजलेली होती, जी अजूनही आपल्यामध्ये रुजलेली दिसत नाही. अजूनही आपल्याला तो विचार समजलेला नाही असं आपल्याला एकूण म्हणावं लागेल. आजही आपण तो विचार पूर्णपणे स्वीकारण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहोत, आपण त्या परिस्थितीमध्ये नाही आहोत असं एकूण आपल्याला म्हणावं लागेल. बुद्धाने आपल्या या धम्मामध्ये स्वतःला साध्या मनुष्याचं स्थान दिलेलं आहे, त्यामुळे बुद्धाला याची गरज वाटत नाही. यावरून एक गोष्ट लक्षात येते की बुद्धाने स्वतःचं सगळं जे परिवार आहे, सगळा जो वंश आहे, बुद्धाच्या सगळ्या म्हणजे राहुल 7 वर्षाचा असताना, लहान असताना तो धम्मदीक्षित होतो, यशोधरा धम्मदीक्षित होते, महाप्रजापती गौतमी धम्मदीक्षित होते. त्यामुळे त्याच्या कुटुंबातला कोणी सदस्यच हा राहिला नाही. म्हणजे तथागत बुद्धाने आपला संपूर्ण वंश त्या ठिकाणी, म्हणजे जो लगतचा जो वंश आहे तो सगळा वंश त्या ठिकाणी संपवलेला आहे. स्वतःचा वंश संपवणारा बुद्ध आहे आणि म्हणून बुद्धाचा अनुयायित्व चालवणारा हा समाज निर्माण झालेला आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. जो स्वतःचं घर दार परिवार चालवण्याचा प्रयत्न करतो तो समाजाचं काम चालवू शकत नाही, समाजाचं काम निर्माण करू शकत नाही. ही शीख आहे, ही शिकवण आहे या बुद्धाच्या चरित्रामधली, या बुद्धाच्या आजच्या घटनेमधली, जी मी सांगितलं तुम्हाला धम्मामध्ये बुद्धाचं स्थान काय आहे, हे त्या भोवती आहे. आज आपण राजकारण जे आपण करण्याचा प्रयत्न करतो ते एका व्यक्तिकेंद्रित भोवती राजकारण करण्याचा प्रयत्न करतो. आज आपल्या सामाजिक संघटना असतात त्या व्यक्तीभोवती आहेत, तो लीडर जो असतो त्या लीडर भोवती ते सगळं फिरतं, पण ते संघ म्हणून फिरत नाही, ते एक आपण समूह म्हणून फिरत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. कारण तो व्यक्ती संपल्यानंतर त्याचा वारस कोण चालवणार हा प्रश्न निर्माण होतो. हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर अनेक समस्या निर्माण होतात. परंतु विचार म्हणून ज्यावेळेस चालवण्याचा जो प्रयत्न केला गेला, विचार म्हणून ज्यावेळेस आपण चालवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस या समस्या निर्माण होत नाही आणि त्यासाठी ते अनुयायी सुद्धा तेवढे प्रगल्भ असले पाहिजे. बरोबर आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की आपल्याला म्हणजे अनुयायीच महापुरुषाला मारतात. मग ते कसे मारतात? तर ते महापुरुषाचं दैवतीकरण करतात. आणि महापुरुषाचं एकदा का दैवतीकरण झालं की त्याच्यातला विचार संपतो आणि तो महापुरुष देव म्हणून पुढे येतो. आणि म्हणून बुद्ध हा विचार म्हणून आजही जिवंत आहे, आजही आपल्या पुढे आहे. त्याचं कारण असं आहे की बुद्धाचं दैवतीकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्म या ग्रंथाच्या माध्यमातून होऊ दिलेलं नाही आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. बाबासाहेबांचं पण दैवतीकरण करण्याचा प्रयत्न केला जातो, तो सुद्धा त्या ठिकाणी होऊ न देणे ही अनुयायी म्हणून आपली जबाबदारी आहे. बाबासाहेबांच्या ओळींचा अर्थ इंटरप्रिटेशन आपल्याला करता आला पाहिजे, तर तो न केल्यामुळे सुद्धा आपल्याकडे बरेचदा अनर्थ होतो. आणि म्हणून बाबासाहेब असतील, तथागत बुद्ध असतील, यांचा जर विचार आपण समजून घेतला तर आपल्याला लक्षात येईल की बाबासाहेबांनी सुद्धा आणि तथागत बुद्धांनी सुद्धा आपल्या घर, संसार, परिवाराकडे दुर्लक्ष करून हा गाडा, हा समाज आणि एकूण आपल्याला जे काही सुविधा देता येतील, जे काही स्वाभिमानी जगणं देता येईल, हे सगळं दिलेलं आहे. गुलामी मुक्त जीवन देण्याचा जो प्रयत्न केला आहे बाबासाहेबांनी आणि बुद्धांनी, तर तो दोघांचा साम्य असलेला हा विचार आपल्याला इथं दिसून येतो. आणि म्हणून बाबासाहेबांना आणि बुद्धाला आपण या ठिकाणी मानत असताना आपण बाबासाहेबांना सुद्धा विचार म्हणून स्वीकारणं गरजेचं आहे. बाबासाहेबांच्या अनेक विचारांची जी मांडणी आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. बाबासाहेबांच्या विचारांना इंटरप्रिट करून ती आजच्या काळात त्याची गरज काय हे समजून घेण्याची गरज आहे. ज्यावेळेस मी बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ वाचतो तर मला तो आजही तंतोतंत आपल्यासमोर घडत असणाऱ्या घटनेवरून जाणवतो. आज बुद्ध जिथं आपल्याला धम्म हा वारस सांगतात, आज आपण जर बघितलं तर तथागत बुद्धाच्या विचाराला न मानणारा वर्ग माझा वारस, माझा परिवार, माझा मुलगा या पद्धतीने वागताना आपल्याला दिसतोय. ह्या गोष्टी आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून बुद्ध आणि धम्म हा परिपूर्ण ग्रंथ आपण वाचला तर आपल्याला यातून बुद्धाचं जे त्याच्या धम्मामध्ये धम्म संस्थापक कोण, तर तथागत बुद्ध, आणि त्या तथागत बुद्धाच्या त्या स्वतःच्या धम्मामध्ये त्याचं स्थान काय, तर त्याचं स्थान एका विशेष स्थान असं काही नाही आहे. स्वतःसाठी एक विशेष स्थान काही त्यांनी निर्माण केलेलं नाही, असे तथागत बुद्ध आहेत. आणि त्यामुळे तथागत बुद्धाने आपल्याला स्वतःच्या धम्मामध्ये जर काही स्थान दिलं नाही तर आज आपण आपलं विशेष स्थान स्वतःचा विचार म्हणून नाही तर स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी एवढं का झगडत असतो, एवढा अट्टहास का असतो, मी म्हणजे बरोबर, माझंच ऐकलं पाहिजे, माझं कुठे चुकत नाही, मी बरोबरच असतो, किती मोठा हा अट्टहास असतो. तर हा अट्टहास आपण सोडला पाहिजे. चळवळ आपण बांधताना, चळवळ निर्माण करत असताना तिच्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारता आले पाहिजे. तथागत बुद्धाचा आजचा जो आपण जर हा बुद्धानीच धम्म वाचला पूर्णपणे तर आपल्या लक्षात येईल की हा सगळा बुद्धानीच धम्म हा प्रश्नोत्तराच्या माध्यमातून पुढे येतो. बुद्ध प्रश्न विचारतात, बाकीचे लोक उत्तर देतात, बाकीचे लोक प्रश्न विचारतात, त्याला बुद्ध उत्तर देतात आणि अशा पद्धतीनं बुद्ध त्यांना धम्माकडे वळते करतात. इतकं सोपं सोपं आहे. पण आजच्या काळामध्ये जर बघितलं तर प्रश्न विचारण्याची जी पद्धत आहे, जी भूमिका आहे, ती आपल्यातली संपत चाललेली आहे. आपली हिंमत नाही होत प्रश्न विचारण्याची, आपण घाबरतो प्रश्न विचारताना. त्यामुळे आपण बुद्धाला जर प्रश्न विचारतात लोक तर आपण प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवली पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तथागत बुद्धाचा हा जो विचार आहे हा विचार आपण समजून घेतला पाहिजे. बुद्धाने जर स्वतःला त्याच्या धम्मामध्ये विशेष स्थान दिलं नाही तर आपण सुद्धा आपण जीवन जगत असताना विशेष स्थान आपल्याला मिळालं पाहिजे, मला मान सन्मान मिळाला पाहिजे, मला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, माझा सन्मान केला पाहिजे. या भूमिकेतून बाहेर येऊन आपण उपेक्षा भावनेने, आपण साध्या भावनेने, लोभविरहित, द्वेषविरहित, रागविरहित जीवन जगूयात, एवढ्याच मंगलकामना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.